राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचा तेवीस दिवसांचा संप मागे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या मध्यस्थीनंतर तोडगा एन एच एम अंतर्गत अधिकारी कर्मचाऱ्यांनी तेवीस दिवसांचा बुधवारी अखेर मागे घेतले आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत झालेल्या सकारात्मक बैठकीनंतर

आरोग्यमंत्री डॉक्टर आंबेडकर म्हणाले कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मार्गी लावण्यासाठी मी कायम आग्रही भूमिका घेतली मात्र निर्णय अंमलबजावणीत कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी तांत्रिक तपासणी आणि प्रशासकीय प्रक्रिया आवश्यक होती या बैठकीला राज्य समन्वयक विजय गायकवाड अँड भाग्यश्री रंगारे श्रीधर पंडित गौरव जोशी यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते तत्पूर्वी आयुक्त कादंबरी बलकवडे आणि सार्वजनिक आरोग्य सेवेचे समायोजन प्रक्रियेशी संबंधित असल्याने त्यासाठी आवश्यक तांत्रिक बाबीची पूर्तता लवकरच केली जाईल असेही आंबेडकर यांनी स्पष्ट केले तसेच पुढील समन्वयासाठी संघटनेने समिती स्थापन करावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सन वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा